नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा सयाजी शिंदे सरांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. पावटॉलॉजी ही फिल्म आपल्या जवळच्या चित्रपटात 11 एप्रिल पासून रिलीज होणार आहे. त्या संदर्भात आम्ही आज भेटलेलो आहोत. आज त्याचा ट्रेलर लॉन्च इव्हेंट इथे संपन्न झालेला आहे. सर, चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलं?
नाही, मला जेव्हा हा विषय ऐकला तेव्हा म्हटलं अरे हा सिनेमा तर करायचा. त्यावेळेला कसं होतं ना की काही आपण टाळाटाळ करतो, हे तर केलेलंच आहे वगैरे, पण ह्या सिनेमा होतो अर हे काम नाही आपण कधी केलं, अर हा विषय कधी आपण ना ऐकला नव्हता. तर असा धमाल सिनेमा आहे. जनरली काहीतरी महाराष्ट्रात जास्त जे सिनेमा येतात त्यामध्ये आलेला सगळ्यात हा वेगळा विषय आहे.
निश्चितच. मध्यंतरी असं झालं होतं की सयाजी शिंदे आम्हाला अनेक फिल्म्समध्ये दिसत होते. म्हणजे ज्या फिल्म्स येतात 10 मधल्या एक 4 ते 5 फिल्म्स तुम्ही आहातच. आता सध्या तसं होत नाही. खूप खूप निवडक तुम्ही कलाकृती निवडताय का? आता काय परिमाण लावताय सध्या?
असं काही नाही, आता कसं आहे की 500 चित्रपटात मी काम केलं, ते वेगवेगळ्या पद्धतीनं ते चॅनलवरती इकडे ते लागतच असतात. त्यामुळे लोकांना वाटतं की सगळ्याच पिक्चरमध्ये मी आहे. खरं तर मी इतकी सिनेमे नाही करत की, पण आता चॅनल आल्यामुळे ते परत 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 लागत असतात, त्यामुळे असं वाटतं की मी सगळ्या सिनेमामध्ये आहे. आणि परत तामिळ, तेलुगू, कन्नड, मराठी, हिंदी असे वेगवेगळे सिनेमा असल्यामुळे परत ते डब होऊन येत असल्यामुळं असं वाटतं. पण असं काही नाही, मी असं कधी हे करत नाही की खूप यावेत किंवा कमी यावेत, असं काहीच नाही.
पण परिमाण काय आहेत तुमचे साधारण? मी ही फिल्म करणार हे गोष्टी असतील तर?
नाही नाही, आपल्याला एक माहोल असतो, डिरेक्टर असतो, डिरेक्टरनं सांगितल्यानंतर आपल्या एक प्रोजेक्टचं लक्षात येतं, असं वाटतं की हा सिनेमा करायला पाहिजे आणि मग तो करतो. असं काही फिक्स नाही, कारण की ठरवून काय होत नाही, ठरवल्याशिवाय काय होत नाही. मिळेल मार्क ठरवून की याला ऑस्कर मिळावं ते आपल्या हातात नसतं, किंवा याला नॅशनल मिळावं किंवा असं काहीच कोणाच्या हातात नसतं. आपण खरं just go with the journey.
पावटॉलॉजी मध्ये असं काय तुम्हाला किक लागली की करायला पाहिजे ही फिल्म?
नाही नाही, पावट्यात म्हणजे कसं एंटरटेनमेंट व्हॅल्यूच ह्याची वेगळी आहे, असं कधी मांडलेलं नाही कोणी. गोड आहे, ह्युमर वेगळा आहे, विषय मांडणी वेगळी आहे, त्यामुळे काम करताना नक्कीच असं जर वेगळं असेल तर काम करायला मजा येते.
निश्चित. समकालीन ज्या गोष्टी आहेत, घटना आहेत, त्यांचं रिफ्लेक्शन आहे.
येस येस येस, अगदी करेक्ट आहे.
कशा पद्धतीने होणार आहे?
ह्युमरस पद्धतीने मांडलेला हा विषय आहे की शास्त्रशुद्ध पद्धतीने खून मारामाऱ्या कसं करावं असं जर कोणाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल ना, पण ते थिएटरमध्ये आल्यानंतर मग कळेल की त्याची गंमत काय.
Definitely definitely. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने फिल्म्स करताय, एकंदरीतच इंडस्ट्रीमध्ये भारतीय सिनेसृष्टीत तुमचं नाव आहे सध्या. आता गेल्या काळामध्ये आम्ही पाहतोय की तुम्ही साऊथ इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये फार कमी काम केलेलं आहे. निवडून करताय का असं काय बाबा आता तिथे नाही करायचंय, आता फक्त म्हणजे तुमचा जास्त फोकस आता I think समाजसेवेमध्ये खूप वळ आहे.
नाही, मला आता कसं की एक नाव म्हणजे किती करायचं असतं चित्रपटात काम, म्हणजे असं वाटतं की हे बस झालं आता. मग असं वाटतं की आता काय आवडती गोष्ट, तर मला तो असं वाटतं की आपण आलो आयुष्यात आणि मग ऑक्सिजन घेतो, त्याच्यामुळे आपण जगतो. तर हे किती पैसे कमवायचे, किती नाव कमवायचं असतं, तर त्या पलीकडे काहीतरी काम असतं. आणि ते असं मला वाटतं की झाडं लावणं हे काम आहे. झाडं आलं की पाणी आलं की माती टिकली की पाऊस आला, सगळ्या गोष्टी त्याच्यात, ऑक्सिजन आला, सगळं आलं. तर ते एक महत्वाचं काम ठरले. त्या दिवशी जरा जास्त प्रवास चाललाय, वेळ तिकडे जास्त जातो.
निश्चित. परंतु एक आवर्जून मला इथे नमूद करायचं की युट्यूबवरती ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओज करताय, गावातल्या लोकांना भेटून, त्यांच्यासोबत बोलून, त्यांचं जगणं जे तुम्ही उलगडून सांगताय युट्यूबद्वारे, का वाटतं हे का केलं पाहिजे?
असं काही नाही, मला त्या क्षणी वाटलं की अरे हे तर जरा हे करायला पाहिजे. म्हणजे त्या घोड्यावर एक संसार आहे आणि एक बाई आहे. मी गाडीतून चाललो होतो, मला वाटलं हे काय संसार आहे, एक मिनिट थांबा म्हटलं, गाडी बाजूला लावली, बोलायला लागलो, शूटिंग केलं, 15-20 लोकांना, लाख लोकांनी त्याला लाईक केलंय. तर हे काय तसं काय ठरवून होत नाही ते काय म्हणजे काय असं आलेलं चला हे करायचंय असं काही नाही, इच्छा झाली करायचं.
डेफिनेटली. पण सोशल मीडियाचा विषय आहे म्हणून तुम्ही कधीच असा ट्रोलचा विषय तुम्ही कधीच बनला नाही. बनलात तर तुम्ही मीमचा विषय बनलेलात आणि तिथे सुद्धा मनोरंजनच झालेलं आहे लोकांचं. सो या बाबतीत तुम्ही स्वतःला खूप सुदैव आहे असं समजता का?
नाही, कोण कसं बोलला, कोण कसं वागला ह्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपण जन्माला कशाला आलोय, आपल्या आयुष्यात काय करायचं ह्याच्यासाठी जन्माला आलोय ना. त्यामुळे हा काय म्हणला, तो काय म्हणला, त्याला काय वाटलं, ह्याला काय वाटलं, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत, या गोष्टीपासून लांब राहावं लोकांनी आणि आपली चांगली कामं करत राहावीत. चांगली लोक जगात आहेत, चांगल्या लोकांबरोबर आयुष्य घालवावं असं मला वाटतं.
क्या बात आहे. पावटॉलॉजीमध्ये काय भूमिकेचं टेक्स्चर आहे?
वाईट कसं वागावं, उत्तम वाईट कसं वागावं असं जर शिकायचं असेल, पण गंमत आहे, एक बघण्याची गंमत आहे सिनेमा.
क्या बात आहे. कधी आहे?
11 एप्रिलला थिएटरमध्ये सगळ्यांनी बघा. इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी, खूप धमाल, खूप एंटरटेनमेंट आणि बघितलं सांगतो तुम्हाला.
<laughs> खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्या. Thank you so much.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.